नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
शासकीय अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी, तालुक्यात संतापाचा उद्रेक. कडेगाव तालुक्यात विविध संघटनांचा जाहीर निषेध. सतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी कर्मचाऱ्यांना पाठिंबा. कडेगाव पंचायत समितीचे अभियंता संजीव कात्रे यांना फोनवरून शिवीगाळ करत जीवे मारल्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार या विरोधात तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करत सांगली जिल्हा मजूर फेडरेशन शाखा कडेगाव, कडेगाव तालुका सरपंच परिषद, सुशिक्षित अभियंता बेरोजगार संघटना, कडेगाव तालुका पत्रकार संघ यांच्यासह विविध संघटनांनी एकत्र येऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ठाम पाठिंबा दर्शवलाय. ही बैठक कडेगाव पंचायत समितीच्या आमदार संपतराव देशमुख अण्णा सभागृहात पार पडली. अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे अध्यक्ष सतीशभाऊ देशमुख होते. यावेळी बोलताना सतीशभाऊ देशमुख म्हणाले, कडेगाव तालुका स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णा आणि डॉक्टर पतंगराव कदम यांच्या विचारांचा आहे. या तालुक्यात शासकीय अधिकाऱ्याला खुलेआम धमकवण्याचा हा पहिलाच प्रकार असून ही झुंडशाही आपण ठामपणे रोखली पाहिजे. ते पुढे म्हणाले, हा प्रकार केवळ एका अधिकाऱ्यावरील हल्ला नसून संपूर्ण शासकीय सेवक वर्ग, प्रशासन आणि कायदा व्यवस्थेचा अपमान आहे. अशा प्रकारांना आता थारा दिला जाणार नाही. बैठकीदरम्यान बापूराव पवार आणि सुशिक्षित अभियंता बेरोजगार संघटनेचे सुजित तांदळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी श्रीजय उर्फ बापूराव देशमुख, दत्तात्रय घाडगे, शहाजी महाडिक, दशरथ मोरे, संभाजी मुळीक, राहुल शिंदे, प्रकाश गढळे, प्रवीण यादव, अक्षय कदम, तानाजी यादव, ऋषिकेश यादव, स्वप्नील चव्हाण, किरण भाट, अमोल देशमुख, कक्षाधिकारी पाटील यांच्यासह पंचायत समितीचे अधिकारी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
Panchayat समितीचे बांधकाम उपअभियंता संजीव कात्रे साहेब यांच्यावर चिंचणी तालुका कडेगाव येथील एका व्यक्तीनं अश्लील आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी आज कडेगाव तालुक्याचे तहसीलदार, कडेगाव तालुक्याचे पोलीस स्टेशन कडेगाव व पंचायत समितीचे सर्व उच्च अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी माननीय सतीश देशमुख, चेअरमन सांगली जिल्हा मजूर फेडरेशन व सरपंच कडेपूर ग्रामपंचायत, तसेच या तालुक्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगार मजूर संस्थांचे पदाधिकारी व खुल्या वर्गातील सर्व ठेकेदार व कडेगाव तालुक्यातील सर्व सरपंच यांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आज इथे आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. तालुक्यामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून व निरनिराळ्या तालुक्यातून काम करण्यासाठी अधिकारी आपली सेवा करण्यासाठी इथे येत असतात. अशा तालुक्या अधिकाऱ्यांच्यावर काही विकृत लोकांनी अशा प्रकारचे नाहक बदनामी, त्यांना खालच्या पातळीवर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. अशी घटना तालुक्यात परत कुठेही घडू नये म्हणून सर्व ठेकेदारांच्या वतीनं आज अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो व त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत, असे मी आपल्या मार्फत, माध्यमाच्या मार्फत विनंती करत आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.